कल्याणमध्ये आता इलेक्ट्रॉनिक बाईक घेणाऱ्यांसाठी सुवर्णसंधी. SN Motors Joy electric बाईकचे ऑथोराइज्ड डीलर. पत्ता: Kalyan Murbad road, Syndicate, city Criticare हॉस्पिटलच्या समोर, कल्याण वेस्ट. कल्याण ते डोंबिवली दरम्यान धावत्या लोकल ट्रेनमध्ये चाकू हल्ला. मुंब्र्यात राहणारा 19 वर्षीय शेख जिया हुसेन नावाच्या तरुणाने खिशातला चाकू काढून केला 3 प्रवाशांवरती हल्ला. अक्षय वाघ, हेमंत काकरिया, राजेश चांगलानी अशी या जखमी प्रवाशांची नावे आहेत. कल्याणवरून दादरला जाणाऱ्या 9:47च्या जलद लोकलमध्ये ही घटना घडली आहे. धक्का लागण्यावरून प्रवाशाशी झालेल्या वादातून चाकू हल्ला केल्याची माहिती. डोंबिवली लोहमार्ग पोलिसांनी काही तासातच आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत.
दिनांक 18/2/2025 रोजी कल्याण ते दादर या सकाळी 9:47 फास्ट ट्रेनमध्ये काही प्रवासी प्रवास करत होते. तरी यामधील जो आरोपी व्यक्ती आहे जिया हुसेन अनवर हुसेन शेख हा मुंब्रा येथील राहणार आहे व त्याला मुंब्रा या ठिकाणी उतरायचे होते. परंतु सदरची ट्रेन ही फास्ट ट्रेन असल्यामुळे त्याला लोकांनी ट्रेनमध्ये सांगितले की ही ट्रेन मुंब्रा या ठिकाणी थांबत नाही, त्यामुळे त्यांनी गडबडीमध्ये उतरण्याचा प्रयत्न केला असता त्याला सहप्रवाशांना धक्का लागल्यामुळे त्यातून शाब्दिक वाद निर्माण झाला व त्या वादामध्ये त्यांच्यामध्ये भांडण होऊन त्यामधील आरोपी याने खिशातून चाकू काढून तीन प्रवासी अक्षय भाऊसाहेब वाघ, हेमंत कन्हैया कांकरिया व राजेश अशोक चांगलानी यांना किरकोळ दुखापत झालेली आहे. तरी सदर आरोपी व्यक्ती याला तात्काळ अटक करण्यात आलेली आहे व त्यामध्ये जे जखमी आहेत त्यांच्यावर औषधोपचार करण्यात आलेले आहेत. औषधोपचार करून ते त्यांच्या त्यांच्या घरी गेलेले आहेत.
हा प्रकार ट्रेनमध्ये घडला आहे.
हा प्रकार जो आहे हा चालू रनिंग ट्रेनमध्ये कल्याण ते ठाणे या दरम्यान घडलेला आहे. तरी सदर भांडणाला सुरुवात डोंबिवली या ठिकाणी झाल्यामुळे या ठिकाणी डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर्ड झालेला आहे. आता सध्या आरोपी जेल कस्टडीमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये सखोल तपास सुरू आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.